हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी जे कमळासन बनवलेलं आहे ते कसं बनवलं आहे, काय बनवलं आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला लागेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी मी पिंक कलरचा कपडा घेतलेला आहे. त्याला छानपैकी जितक्या मला पाकळ्या करायच्या आहेत त्या पाकळ्यांचा आकाराचा मी एक पेपर कट करून घेतला. त्यानंतर त्या पेपरच्या आकाराने आखून घेतलं. त्यानंतर त्याच्या पाकळ्या कट करून घेतल्या. त्यानंतर ह्या पाकळ्या व्यवस्थित आकारात येतील याचा अंदाज घेतला आणि त्यानंतर त्याच मापाचे अजून काही कटिंग करायचे होते तर ते सुद्धा मी पूर्ण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघू शकता या पद्धतीने मी सगळं व्यवस्थित कट करून घेतलं. असं तुम्ही कट करून घेतलं तरीसुद्धा तुम्हाला जेव्हा आकार द्यायची वेळ असते त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित आकार जर दिला तर छानपैकी पाकळ्या जमतात. आणि प्रयत्नार्थी परमेश्वर असं म्हणतात. मलाही आधी फार जमत होतं असं नव्हतं, पण मी प्रयत्न केले आणि प्रयत्नानंतर मला जमायला लागलं, हे तितकंच खरं आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी पाकळ्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. पाकळ्यांचा आकार हलू नयेत पाकळ्या, त्यासाठी मी व्यवस्थित पिन लावून घेतलेली आहे, म्हणजे पाकळ्या इकडे तिकडे हलणार नाहीत आणि त्या व्यवस्थित राहतील. त्यांच्याच मापाचा आपल्याला कॅनव्हास पेपर मी कट करून घेणार आहे. कॅनव्हास पेपरने पाकळ्या कडक राहतील यासाठी. तर इतक्या मी पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता कॅनव्हास पेपरने मी ते कॅनव्हास पेपर कापून घेणार आहे त्या सेम आकाराचं आणि त्यानंतर ते शिवून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने मी एकत्र पिन लावून कट करून घेतले. या पद्धतीने तुम्हाला जमत असेल तर या पद्धतीने करू शकता, नाहीतर एक एक सिंगल सिंगलसुद्धा तुम्ही कट करू शकता. पण सिंगल सिंगलला थोडा जास्त वेळ जातो, त्यामुळे मग मी सगळे एकत्रच कट करून घेतले. तर बघू शकताय अगदी बरोबर त्या मापाने झालेला आहे. या पद्धतीने मी सगळ्या याला पिना लावून घेतल्या, वेगवेगळ्या पिना लावून घेतल्या, म्हणजे कसं बरोबर शिवलं जातं ते. त्यानंतर मी या पद्धतीने पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, शिवून घेतलेल्या आहेत सगळ्या.
तर मी पाकळ्या ज्यावेळेस शिवल्या त्यावेळेस मी व्हिडिओ बनवण्यासाठी लावला होता कॅमेरा, पण व्हिडिओ ऑन करायचा राहिला आणि ते कट झालं, त्यामुळे इथे व्हिडिओ आलेला नाही आहे त्याचा, त्यासाठी सॉरी. पण नेक्स्ट टाईम मी जेव्हाही व्हिडिओ बनवेन त्यावेळेस आठवणीने लक्ष ठेवेन. तर त्या मी सगळ्या पाकळ्या वेगळ्या करून घेते आहे. तुम्हाला सेलिंगसाठी जरी करायचं असेल तरी सुद्धा अतिशय उत्तम असा पर्याय आहे, तुम्ही आवर्जून ट्राय करू शकताय. तर बघू शकता या पद्धतीने मी त्या पाकळ्या वगैरे वेगळ्या करून घेते. त्यानंतर यामध्ये अजून काही ॲडिशनल गोष्टी करायच्या आहेत, अगदी छोट्या छोट्या अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर बघू शकता इथे मी बेससाठी म्हणजे चौरंगावरती टाकण्यासाठी मी इथे त्या आकाराचं 18 बाय 18 या मापाचं एक वस्त्र कट करून घेणार आहे. त्यानंतर त्यासोबत त्याला अस्तरसुद्धा घेणार आहे. बरोबर 18 बाय 18चं झालेलं आहे ते बघू शकता या पद्धतीने होणार आहे. तर दिसायला अतिशय सुंदर असं दिसतं, दिसायला अतिशय सुंदर दिसतं. तर बघू शकता या पद्धतीने मी गोल करून घेतलेला आहे. 4 6 6 पाकळ्या आधी आणि त्यानंतर 6 पाकळ्या असं लावून घेणार आहे. तर पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. खरं तर मी इथे सिंगल पीसवरती हे जॉईन करून घेतलं, पण तुम्ही तसं करू नका. पूर्ण खालचा बेस आधी तयार करून घ्या आणि त्यानंतर करा, कारण हा सॅटिनचा कपडा आहे आणि तो जास्त स्ट्रेच होतो, त्यामुळे खालचा बेस तयार करण्यामध्ये नंतर प्रॉब्लेम होतो. मला ही अडचण आली, तर त्यामुळे मी तुम्हाला हे सांगते की आधी बेस पूर्ण तयार करून घ्या अस्तर लावून आणि त्यानंतर हे करा. बघू शकताय या पद्धतीने मी हे करून घेते आहे. बराच वेळ जातो, वेळ खाऊ गोष्ट आहे, पण दिसायला अतिशय सुंदर दिसतं, व्यवस्थित दिसतं, त्यामुळे तुम्ही हे ट्राय करू शकताय. खरंच खूप सुंदर वाटतं. त्यानंतर या पद्धतीने मी सगळे एक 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 करून सगळ्या पाकळ्या जॉईन करून घेतल्या.
सगळ्या पाकळ्या जॉईन करून घेतल्या पाठीमागून, कारण मी ते जोडलेलं होतं आणि मध्ये मध्ये टीप न मारता मी जोडलेलं होतं, त्यामुळे वेळ लागत होता त्याला. तर जिथे जिथे गॅप आहे तिथे तिथे मी आता ह्या पाकळ्या ज्या राहिलेल्या आहेत त्या जॉईन करून घेणार आहे. तसं बघायला गेलं तर बऱ्यापैकी सोपी पद्धत आहे, फार अशी अवघड असं काही नाही आहे यामध्ये. पण पहिल्यांदा तुम्ही ट्राय करताय तर थोडासा वेळ लागू शकतो. मलाही बराच वेळ लागतो आहे, पण मला जमलेलं आहे असं मला वाटतं. त्यानंतर एक फायनल अजून डबल टिप मारून घेतली मी, म्हणजे एकदम फिक्स होऊन जातील म्हणून डबल टिप मारून घेतली आहे मी आता. त्यानंतर मध्ये जो बेस आहे त्याच्यावरती परत कव्हर करण्यासाठी परत अजून एक ते सेम कपडा घेतलेला आहे मी. तुम्ही पिंक कलरसुद्धा लावू शकताय. मला इथे कॉन्ट्रास्टच कलर वापरायचा होता, त्यामुळे मग मी कॉन्ट्रास्ट कलर वापरलेला आहे. तुम्हाला जर पिंक कलर वापरायचा असेल तर तुम्ही पिंक कलरसुद्धा वापरू शकताय. आपल्या मनाप्रमाणे बनवायचं आहे किंवा कस्टमरला हवं तसं तुम्ही रेडी करून देऊ शकता. आणि असं टीप मारून घेतली मी मधल्या सर्कलला आणि त्यानंतर तो उलटं करून घेणार आहे. याच पद्धतीने शिवते, म्हणजे टिपा सगळ्या आतमध्ये जातात आणि दिसायला ते व्यवस्थित दिसतं. बघू शकता किती गोड दिसतंय ते दिसताना सुद्धा, त्यामुळे मी ते याच पद्धतीने करून घेणार आहे. त्यानंतर आता फायनल फक्त ते जॉईन करायचं ठेवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट टाईम मी ज्यावेळेस बनवेल त्यावेळेस प्रत्यक्षात व्हिडिओ करून तुमच्यासोबत नक्की शेअर करेन की तुम्ही काय करायला हवं ते. पण त्यासाठी तुम्ही मला कमेंट करायला हवी. कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. मी सुद्धा नवीनच प्रयत्न करते आहे. मी फार शिकले, मी फार या गोष्टी आधी केल्या आहेत असं नाही आहे. तुमच्यासोबत मी मशीन घेतला त्या गोष्टीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मी मशीन काही दिवसांपूर्वीच घेतलेली आहे, पण या सगळ्या गोष्टींचं मटेरियल जमवण्यामध्ये मला बराचसा वेळ गेलेला आहे. त्यामुळे मी असं विचार केला की आता ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आलेल्या आहेत तर तुमच्यासोबत अगदी डिटेलमध्ये या गोष्टी शेअर कराव्यात, त्यासाठी मी हे व्हिडिओज बनवते आहे. पण तुम्हाला जर व्हिडिओ आवडत आहेत, कसे वाटत आहेत, काय वाटत आहेत हे मला एकदा कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडत असतील तरी सांगा आणि काही नाही आवडत नसेल आवडत तर काही नाही आवडत ते सुद्धा नक्की सांगा, म्हणजे मी बदल करण्याचा आवर्जून प्रयत्न करेन. त्यानंतर बेसला टीप मारून घेतली. त्यानंतर त्याच्यावरती लेस लावून घेतली. बघू शकताय अतिशय सुंदर असं दिसतं, खूप छान दिसतं. त्यानंतर माझ्याकडे फॅब्रिक ग्लू आहे, फॅब्रिक ग्लूने त्याच्यावरती मी स्वस्तिक काढून घेतलं. बघू शकताय अतिशय सुंदर दिसतं आहे आणि हे फुल अँड फायनल बनवून झालेलं आहे माझं. तर मी बनवलेली चौरंगाचं कमलासन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी 7262021743 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती आवर्जून ऑर्डर करू शकता. तर मैत्रिणींनो चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.